दुसरी तिसऱ्या पोरीचं लग्न जुळलं आहे. मग मजा हो का? पत्रिका वाटायला निघालेला हो. अहो ये ना व, नाही तेव्हा तर मागे मागे राहते हा ना, आज मागेच.
येते ना, येते. आता तुमच्यासारखं तरो तरो चालणं बरं नाही माझ्या.
हा.
बापरे, माझ्या नसरायला कलेक्टर जावे शोधला, साधा शेतकरी काय म्हणला?
तर शेतकरी म्हणजे कमी होते का?
नाही.
मग अहो शेतकरी पिकवेल तर तो कलेक्टर खाईल, नाही तर का खाईल आंबाडीचा बुरका.
बाकी नाही ना.
मग शेतकरी राजा माणूस आहे.
माझे मा कोटचा होय हा, कोटचा होय हा.
हा? ते आपल्या घराजवळची आहे ना, ते साईडची.
कोण? घराच्या बाजूला भोवताली राहतात, कोणत्या साईडची होय तुम्हाला का माहित?
अरे ते उजव्या बाजूची नाही का?
अच्छा, पौर्णिमी.
हा.
काय झालं तिले?
तिचा गाऊन वारत होता, हाय नजरच होती त्या गाऊनवर.
हा.
चोरलो आणि रातोरात शर्ट शिवलो.
मला सांगा, हे चोरीचे धंदे कधीपासून चालू केलात तुम्ही?
अरे चोरीचे धंदे म्हणजे पोरीचं लग्न आहे,
हो, कमी शिवा घेत होती का ते?
घेऊ दे ना मग, तिचं काम तिनं केलं. आणि शिवा का अंगाला लागतं का शिवा?
नाही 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 लागत.
मग अरे मला तर वाटत नाही जास्त शिव्या दिल्या नसेल म्हणून.
हो का?
हा,
ऐकलं असताना चांगले कान फाटून गेले असताना जरा.
कान फाटून गेले. जली को आग बुझी को राख कहते हैं, और वो राख से पैदा हुआ उसे.
बोला समज, बोला समज. याच्यानंतर एक जरी शब्द बोललात ना तर टकलं फोडून टाकते मी तुमचं. काय चाललं, काय चाललं तुमचं? रस्त्यावर कान पकडून टाकला तुम्ही माझे. काय झालं तुम्हाला?
अरे पोरीचं लग्न आहे, थोडस हे चटक मटक म्हणजे येणीला म्हणजे खुश करायचं आहे, तिच्यावर आपला दबाव पडला पाहिजे.
अच्छा, विहिणीवर दबाव पाडण्यासाठी.
हा. मग तू काय म्हण रखमे, पोरीचं लग्न होऊ दे, 15 दिवसासाठी तिला घरी आणतो आणि तिची पुरी तब्येत खुश करतो.
का रे? का काम आहे? का काम आहे?
हा, अरे काचं काम आहे म्हणजे मी तिला इकडे चांगली तिची व्यवस्था करीन तर माझ्या पोरीला सुखात ठेवल.
का काम आहे? असं तुमचे जर असे नखरे राहिले ना तर माझी पोरगी 15 दिवसात घरी आल्याशिवाय राहणार नाही.
हा, घरी आल्याशिवाय राहत नाही म्हणते हा, मी तर ऐकलं का तुझा युवायचा चांगला दणकेबाज आहे.
सोय करतो म्हणते तिची.
बस तुझी काय खुशच करते तब्येत.
हो हो, नाही माझी तब्येत खुश होते ना, तुम्हाला नाही का दणकेबाजी मिळाली म्हणून पहा ना पुरी फॅशनच बदलली.
मग
आणि माझ्या इवायाबद्दल काय बोलायचं नाही, बिचारा साधा भोळा आहे, तुमच्यासारखा नशे इद्रेला.
साधा भोळा आहे, विधरेला नाही आहे, फुकटच त्याला दोन पोरं झालं मग.
हा मग नाही दोन पोरं केले करून काय आहे का तुमच्यासारखा?
तर मग मी तीन केला होता, मी किती इजरायला असेल मग.
बापा जेव्हा पाहिलं ते जेव्हा पाहिलं ते करत राहते.
बरं मला रकमे काहून मग आता हात नको लावू म्हण.
हा हात लावायचा नाही.
अरे आताच तर खरी हात लावण्याची पद्धत.
काही गरज नाही, काही गरज नाही.
अरे आता पोरी आता आपापल्या घरी की जातील आता. हा घर आता सुन राहील.
जाणारच होता घरी थोडी राहत.
तर मग का
मनाचं काय तर मनाचं काय
काही नाही, आपलं चिवचाव एखादी वाजली.
काय रे बोलतात आता पोट राहिला फक्त, काही नाही.
<laughs> बरं ते जाऊ दे. रकमे तू घरून निघालीस तेव्हा चांगली मेकअप वगैरे करून चांगली भुरी भुरी दिसत होतीस ना, आताच काऊन काळी काळी दिसते?
हो म्हातारा माणूस कारा काराच चष्मा लावला आणि कारी कारी काढून दिसतेस म्हणते. बुरी बुरीच आहे मी. हा
चष्म्यामुळे होय का?
बाहेर काढा आधी, बाहेर काढा त्याला.
हा
माझे मा काय बाय हा का हो का का हा का हो?
चष्मा हो.
अरे हा अँटीना का असा व्हायचा?
हा हा अँटीना म्हणजे जिचा नवरा मेला, जिनं नवरा सोडलं नाही, ती या कवरेज क्षेत्रामध्ये बरोबर दिसते.
हा म्हणजे
या कवरेज क्षेत्रात आली रे आली तर तिची समाजसेवा केलंच म्हणून समज.
मोठा समाजसेवा कर आहे म्हणजे तो बायाचा अँटीना हो ना? बाप रे, इकडे पण जन्मभर जाय नाही, माझ्या नशिबानच लावून दिला झाला.
कसा जाईल हो? कसा जाईल मग?
आणि काय हो काय मी म्हणते तीनच तीन पत्रिका काल छापल्या, दोनच दोन पत्रिका काल छापल्या तुम्ही.
हा या पत्रिकेचं कामच कोणतं आहे?
पत्रिकेचं काम नाही.
कोणतं काम आहे या पत्रिकेचं? लग्नाची तारीख
हा.
आणि कोठी आहे ते स्थळ, ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. मग.